पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वाहतुकीस अडथळा तसेच धोकादायक स्थितीत उभ्या असलेल्या ट्रेलरला मोटरसायकलने धडक दिली. या धडकेत मोटरसायकलवरील इसमाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी ट्रेलर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला. 23 जून रोजी रात्री 12:30च्या सुमारास पनवेल तालुक्यातील टी पॉईंटच्या पाठीमागे पुणे लेन सर्व्हिस रोड माताजी टेकडीसमोर ट्रेलर क्रमांक MH 46 AF 3146 हा धोकादायक स्थितीत रस्त्याच्या दुसऱ्या लेनवर पार्क करण्यात आला होता. यावेळी मोटरसायकल क्रमांक MH 46 AM 1133 वरील इसमाने ट्रेलरला पाठीमागून धडक दिली. या धडकेत मोटरसायकलवरील इसम गंभीर जखमी झाला. त्याला MGM hospital Kamothe येथे नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या अपघाताप्रकरणी ट्रेलर चालकाविरोधात पनवेल शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यातील मृत इसमाची ओळख पटलेली नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.